काय म्हणा तू? हा, मला वाटलं तू एवढं बोलत असं म्हणून. काय म्हणतो बे? काय चालू तुझं? त्या दिवसानंतर आला इथं.
माझं सगळं ठीक चाललंय, तुझं सांग काय चाललंय?
अरे बापरे, तुझा आवाज ऐकून तर मला ससा आणि कासवाची गोष्ट आठवली राव. एवढ्या हळू आवाज बोलतो तू.
अय, असं काही नाहीये बर का, मी असंच बोलतो.
काय पण बोला, पण तुला भारी बोलतो राव, मला आवडलं.
तसं तर मी सगळ्यांनाच आवडतो आणि कोणी पण मला असंच म्हणतं.
च्या मायला काय करू समजत नाही. ठीक आहे ठीक आहे, चल बसू आपण इथं.
बैस ना मग, तू अगोदर, मी पण बसतो.
चल बस इथं लवकर, नाही तर सर येते ना आता.
येऊ दे ना रे, घाबरतो थोडी मी त्या सरांना. मी लय डेंजर आहे माहिती का तुला?
ए, डोकं नको आता, बस मगच. कवाचा ऐकतो भन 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 भन, एक तर काय ना वळाना काही गोष्ट तुझी, बोलतोय एकदम हळूहळू. बस मग लग्न बिग्न केलं की नाही? काय मुलं बाळ आहे का नाही तुला अजून?
नाही रे, मुलं बाळ नाहीये. तुझं झालं का लग्न?
तिच्या मायला तिच्या, याचं लग्न झालं नाही. आता काय सांगू याला, काय सांगू भावा, माझं लग्न झालं आणि अशी वाट लागली, बायांवर राहावं लागा लागलंय. पैसेच नाही जवळ तर काय करणार काय?
हो, म्हणजे तू भिकारी आहेस काय?
काय म्हणला भिकारी? अरे तू भिकारी असेल तू, मी नाही.
अरे पण बननीवर तू आलास ना, मी थोडी आलो.
काय म्हणा तू? हा, मला वाटलं तू एवढं बोलत असं म्हणून उगाच आलो मी इथे त्यासोबत.
मी तर नाही म्हणलो तुला इथं थांब म्हणून.
चाललो मी, बस बसायचं तर मी नंतर येईन मग काम करायला. त्याच्या मायला तिच्या, मला वाटलं सुधारलं असेल, हे तर तसं तसंच आहे.
मायला मला वाटलं सुधारलं असेल, हे पण तसलं तसंच राहिलं अजून. जाऊ दे, जातो मी, येईन नंतरला परत.
有人。